द्रौपदी मुर्मू ने कहा है कि कलकत्ता जो हादसा है उसको लेके राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ने भयभीत होने का व्यक्त किया है, क्या कहेंगे आप? वो खुद भयभीत मानते हैं अपने आप को.
राष्ट्रपति ने कहा है कि कलकत्ता की घटना के बाद वो खुद भयभीत है महसूस करती. देश की राष्ट्रपति कहती हैं कि हम डरे हुए हैं.
कलकत्ता का नहीं है, maharashtra के भी हालत के ऊपर राष्ट्रपति जी को पूरा दुख होना चाहिए. इधर भी बदरपुर में जो हुआ ना, बदलापुर में जो हुआ है, ए, पूरा maharashtra में इसका लोगों में लोगों के मन में दुख है.
पूरे maharashtra.
और विमेन्स के ऊपर maharashtra के अंदर जितना भी अत्याचार हो रहे हैं उसके ऊपर भी हमारे राष्ट्रपति जी को देखना चाहिए. राष्ट्रपति सबका है, राष्ट्रपति मुर्मू जी सबका है, राष्ट्रपति देश की है. सो केवल कलकत्ता नहीं, maharashtra का भी और देखना चाहिए और अपना ओपिनियन मत को व्यक्त करना चाहिए.
विधानसभा चुनाव है maharashtra में, महाविकास आघाड़ी की सीटें कब तक बंटवारा हो जाएगा, क्या स्थिति है अब, कांग्रेस कितना लड़ रही है, क्योंकि कांग्रेस का जो सर्वे इंटरनल उसमें कांग्रेस सबसे ज्यादा सीटें जीत रही है ऐसा.
देखिए, महाविकास आघाड़ी एक साथ हम लोग चुनाव लड़ेंगे, कोई मतभेद नहीं है. हम सीट की बंटवारे के बारे में दो बार बात हुआ और एक तारीख को हमारे नेता लोग फिर बैठते हैं, उस मीटिंग में तय करेगा कि कब सीट, सीट के ऊपर बंटवारे के ऊपर कब बैठना है, कैसे करना है, वो तय एक तारीख को हो जाएगा.
कांग्रेस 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 कितनी सीट लड़ेगी?
सर, कहा जा रहा है कि कांग्रेस सिंगल लार्जेस्ट पार्टी वो सर्वे में दिख रही है, तो ऐसी स्थिति में मुख्यमंत्री पद कांग्रेस के पास होगा क्या? कांग्रेस ज्यादा सीटें लड़ेगी.
मुख्यमंत्री पद एमवीए, हम लोग देखिए हमारा चेहरा एमवीए है, एमवीए के नाम पे चुनाव लड़ रहे हैं. मुख्यमंत्री कौन होगा इसके चुनाव के बाद हम डिसाइड करेंगे. इंडिया अलायंस में भी प्रधानमंत्री के चेहरा को आगे नहीं रखा था हम लोग, उसी तरह एमवीए के में एमवीए में भी हम लोग किसी को प्रधान मुख्यमंत्री के रूप में प्रोजेक्ट नहीं करता हूं.
कांग्रेस सबसे ज्यादा सीट लड़ने वाली है क्या maharashtra में?
एमवीए सबसे ज्यादा सीट लड़ने वाले हैं.
आपकी पार्टी कितना लड़ेगी?
हमारा पार्टी सक्षम है, कांग्रेस पार्टी सबसे बड़े पार्टी है, लेकिन एमवीए एक अलायंस है. अलायंस में हम लोग अलायंस की धर्म को पालन करते हैं, गठबंधन के धर्म को पालन करके हम लोग आगे जाएंगे. हमारे गठबंधन गठबंधन में कोई तरह की मतभेद नहीं होगा, सबको लेके चलेगा. कोएलिशन धर्म हम पालन करके आगे जाएंगे.
सर, लेकिन कांग्रेस की स्थिति स्ट्रांग दिख रही है और कोएलिशन में ज्यादा सीटें आए, इसलिए कांग्रेस को भी ज्यादा लड़ना पड़ेगा.
देखिए, अभी तो उसके बारे में चर्चा नहीं हुआ, मैं कैसे बोलूं, चर्चा आने वाले हैं. कांग्रेस मजबूत है, सब जानते हैं. कांग्रेस खास तौर से maharashtra में, maharashtra कांग्रेस की भूमि है, इसलिए हम ज्यादा सीट में लड़ने के लिए आपका जो मत है हम उसको स्वीकार करते हैं, लेकिन जब तक चर्चा नहीं हुआ, हम उसके बारे में कैसे बोल सकते?
मालवण में जो घटना हुई, शिवाजी महाराज का जो पुतला गिरा, उसके बाद कल जो कुछ हुआ वो काफी दुर्भाग्यपूर्ण था। अजीत पवार जो इस सरकार में एक उप मुख्यमंत्री, उन्होंने कल इस पे माफी भी मांगी है, तो कहीं ना कहीं महायुति में भी।
देखिए, माफी मांगने की बात नहीं है। महाराज की जो प्रतिमा, जो स्टैचू जो बनाया, कौन बनाया आपको देखना चाहिए, कौन है बनने वाले, कौन है, उसका पार्टी से क्या मतलब है, कौन सा पार्टी के आदमी है, कैसे ये, ये दुर्घटना हुआ। महाराज की जो अपमान हुआ है उसके ऊपर माफी मांगने से नहीं होगा, उसको कार्रवाई होना चाहिए। और इसी घटना को हम लोग बड़ी जैसे निंदा करते हैं। महाराज की आदर सारे maharashtra के लोग, देश के लोग मा, मानते हैं।
देवेंद्र फडणवीस कह रहे हैं कि इस पर राजनीति कर रहे हैं आप लोग, चुनाव के चश्मे से इस घटना को देख रहे हैं।
क्या हमने स्टैचू गिरवाया? स्टैचू किसने गिरवाया? इसका पैसा जनता का पैसा था, पैसे से बनाया था। फडणवीस को देखना चाहिए था कि ये कौन किया है, उसके ऊपर कार्रवाई क्यों नहीं हो रहे हैं। देखिए, महाराज की अपमानित होना maharashtra के नहीं, देश की जो उनको कभी सहन नहीं कर सकते।
उन्होंने ये भी कहा कि नेवी ने ये
बाकी ये बोले।
maharashtra सरकारचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी म्हटले की सहा फुटाचीच परमिशन आम्ही दिली होती, परंतु पुतळा मोठा नेव्हीनं बसवलेला आहे.
संचालनालयाचे डायरेक्टर बोलले.
अरे बूम ते
आपल्याला माहिती असेल की या सगळ्या कामामध्येच केंद्राचं सरकार असो की राज्याचं सरकार असो, या दोन्ही सरकारनी घाई केलेली आहे हे त्या ठिकाणी निदर्शनास येते. त्या ठिकाणी सांस्कृतिक संचालनाच्या माध्यमातून जे सर्टिफाईड करायला पाहिजे ते केलं गेलं नाही. त्यासाठी दोन्ही सरकार दोषी आहेत. मूर्तिकार जो आहे त्याला अनुभव नव्हता आणि अशा अनुभवहीन व्यक्तीला ती मूर्ती बनवायला दिली. त्याच्या मागचा उद्देशच आपण पाहिलं, हा मूर्तिकार आपटे जो आहे जो तो आर एस एसचा माणूस आहे. आर एस एसच्या माणसाला काम देण्याच्या मागचा उद्देश काय? दुसरा महत्वाचा आहे की त्याच्यामध्ये जी काही आता माहिती येते आहे की शिवाजी महाराजांचं जे डोकं होतं त्याच्यामध्ये त्यांनी कापडं आणि कागदं भरलेली होती, ते त्या ठिकाणी निदर्शनास आलेले आहे. जसं पेशवाईच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला जात होता, तसंच आत्ताच्या लोकशाहीच्या माध्यमातून आलेल्या सरकारचं, आता हे सरकार लोकशाहीचं मी म्हणणार नाही कारण की हे संविधानिक सरकार आहे, या सरकारनी जाणून बुजून महाराजांचा अपमान करण्याचा हा धाडस दाखवलं कसं, हा सगळ्यांच्या समोर प्रश्न निर्माण झालेला आहे. कोट्यावधी रुपये जनतेचे खर्च करून महाराजांची प्रतिमा त्या ठिकाणी उभारली गेली आणि उभारल्या गेल्यानंतर आठ महिन्यातच ती प्रतिमा पडली जाते. त्याला मुख्य कारण नुसता आर्किटेक्टच नाही, तो मूर्तिकारच नाही, तर त्याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारही सुद्धा दोषी आहे. आम्ही डीजीला पत्र लिहिलेलं आहे की दोन्ही सरकारवर गुन्हे दाखल करा, ही मागणी आम्ही केलेली आहे. आणि राहिले फडणवीस जे सांगतात की आम्ही राजकारण करतो, तर ठीक आहे, आम्हाला राजकारण ते म्हणतात, म्हणजे परवा बदलापूरच्या घटनेत झाले त्यालाही तेच राजकारण म्हणतात. मग तुम्ही कमिशन खोर, जनतेचे पैसे दिवसाढवळ्या तिजोरीतून लुटतात आहे, महाराजांचा अपमान करतात आहेत, याला कुठलं राजकारण म्हणायचं त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. ज्या ठिकाणी हे राजकारण नाही आहे, हा स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि स्वाभिमानाला ज्या ठिकाणी ठेस पोचतं त्या ठिकाणी समजा फडणवीस किंवा राज्याचे मुख्यमंत्री याला राजकारण म्हणत असतील तर महाराष्ट्राची जनता यांना खरं राजकारण आता दाखवतील. आता यांचा प्रॉब्लेम असा आहे की निवडणुका केव्हा घेतील हाच प्रश्न आहे. लाल किल्ल्यावरून पंधरा ऑगस्टला प्रधानमंत्र्यांनी पुन्हा उल्लेख केला होता की वन नेशन वन इलेक्शन, जे प्रधानमंत्री देशातल्या चार विधानसभेच्या निवडणुका एका वेळेस घेऊ शकत नाही, आपल्या सोयीने निवडणुका लावतात, ते वन नेशन वन इलेक्शनची भूमिका मांडण्याचा अधिकार काय त्यांना?
भाऊ
आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीला राजकारण भाजप करते आहे. भाजपचं आणि एकनाथ शिंदेचं सरकार आणि केंद्रातलं भाजपचं सरकार, एनडीएचं सरकार हे राजकारण करते आहे. महाराजाचा अपमान महाराष्ट्रातली जनता कधीच सहन करणार नाही आणि त्यांना या लोकांना आता घरी बसवल्याशिवाय लोक शांत बसणार नाही.
भाऊ, काँग्रेसचा जो सर्वे आलाय, काँग्रेस सर्वात स्ट्रॉंग दिसत आहे, मात्र त्याच्यात एक दुसरा त्याच्यामधून अर्थ काढला जात आहे की कुठेतरी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री त्यांना करावा हे जी मागणी होत होती त्याला शह देण्यासाठी पण हा सर्वे.
नाही नाही तुम्ही हा काँग्रेसचा अहवाल नाही आहे, काँग्रेसचा सर्वे नाही आहे, चुकीचं तुम्ही त्याला मीडियामध्ये येत आहे. हे कुठ चॅनलचा कुठल्या तरी चॅनलचा तो सर्वे आहे. आम्हाला करंट माहिती आहे जमिनीतला. आम्ही लोकसभेतही आम्ही करंट सांगत होतो, तसंच आता विधानसभेतही तो त्याच्यापेक्षा जास्त करंट आज आहे आणि महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. त्यामुळे महाविकास आघाडी हे दोनशेच्या वर जागा महाराष्ट्रामध्ये निवडून येईल अशा पद्धतीचा आमचा सर्वे आहे आणि ते आकडे वाढत चाललेले आहेत.
हो निलेश राणे
त्याच्यामुळे त्याच्यामुळे या सर्वेवर काँग्रेसचा शिक्कामोर्तब लावण्याची गरज नाही कोणाला. आम्हाला आम्ही महाविकास आघाडी म्हणून आत्ताच आमच्या प्रभारींनी जी काही भूमिका या ठिकाणी मांडली ती महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पुढे जाणार आहोत.
हो निलेश राणे यांनी काल पोलिसासोबत अरे काय करणार तू वगैरे असं वगैरे शब्दात बोलले, कसं बघता?
हे माज आलेलं सरकार आहे, माज आलेली व्यवस्था जी या सरकारमध्ये निर्माण झालेली आहे, त्यांच्या घरी त्यांच्या सौभाग्यवतीला शिवा दिल्या जातात, त्यांच्या मुलांना शिवा दिल्या जातात, पोलिसांच्या बद्दलच्या आक्षेपार्ह सगळं वाक्य बोलत असताना आणि ते सांगतात की माझ्यावर सागर बंगल्याचा आशीर्वाद आहे. असं वक्तव्य maharashtraच्या कधीही पण एवढ्या वर्षाच्या कालावधीत कधी झालेलं नाही. पण भाजपचा जे सत्तेचा माज आलेला आहे त्याचाच परिणाम आहे की पोलिसांना डायरेक्ट चॅलेंज करण्याचं काम सुरू झालेलं आहे. काल पत्रकारांना सुद्धा भाजपच्या खासदारांनी रागानं तुमचे सगळे वाढून तुम्हाला धक्के मारलेत. म्हणजे पत्रकारही आणि माध्यमही त्यांना काही महत्वाचं नाही, एवढा माज या ठिकाणी सत्तेतल्या लोकांमध्ये आलेला आहे. तो आपण काल पाहिलेलाच आहे, पण तो सातत्यानं चाललेला आहे.
नानाभाऊ, गजा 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 मारणे गजा मारणे यांनी गजा मारणे ने चंद्रकांत
फडणवीस ने बोला
आर्थिक गैरव्यवहार
पाटील यांचं स्वागत केलं आहे दहीहंडीच्या कार्यक्रमात.
कोणी?
गजा मारणे
कुख्यात, पुण्यातील कुख्यात पुण्यातली पुण्यातील कुख्यात गुंडा.
स्वागत केलं कुख्यात गुंड पुण्याचा.
अरे मी तुम्हाला परवा पण आम्ही सांगितलं परवा पण आम्ही सांगितलं की या सरकारमध्ये गुंड माफिया यांना वाय प्लस सिक्युरिटी दिली गेलेली आहे. ज्या कोणी अरेस्ट आहेत त्यांना पेरलवर सोडून आणून किंवा काही लोकांना तर दवाखान्यामध्ये भरती करून ठेवलेली आहे आणि त्याला सगळ्या फाईव्ह स्टार व्यवस्था केलेल्या जातात. आणि आज माफिया आणि गुंड प्रवृत्तीला सरकारच पोचते आहे, त्यांना वाय प्लस सिक्युरिटी दिलेली आहे असं या राज्यात आहे. म्हणून चंद्रकांत पाटलांनी त्या गुंडाच्या बरोबर काल दहीहंडी फोडली ते तर ते काही नवीन नाही आहे. हे सगळं आता भाजपमध्ये गुंड आणि माफिया व्यवस्थेचं पोषण या maharashtraत केलं जाते आणि म्हणून maharashtra असुरक्षित maharashtra निर्माण झालेला आहे.
कल देवेंद्र फडणवीस ने कहा है कि इस पे
नाना, सुप्रीम सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाने एक महत्वपूर्ण निर्वाळा दिलाय. आर्थिक
हा
शिवाजी महाराज के पुतले पे ये नहीं होना.
आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी जे आहे ते जामीन हा हा नियम आहे आणि तुरुंगात देणं हा एक तरतूद आहे. मात्र यामध्ये जे आहे ते जाणीवपूर्वक कोणाला दीर्घकाळ तुरुंगात ठेवू नये असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं.
कुठल्या याच्यात
आर्थिक गैरव्यवहार प्रकरणासंबंधी
ईडी प्रकरणात त्यांनी सरकार ईडीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून धमकवून लोकांना बेगु जे गुन्हेगारी नाहीत त्यांनाही जेलमध्ये टाकते आणि त्यामुळे काल माननीय सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीनं ईडी आणि सरकारला फटकारलं ते आपण पाहिलेलं आहे. ज्याचं आम्ही अनेकदा राहुल गांधींच्या आणि सोनिया गांधींच्या वेळेसही आम्ही काँग्रेसनी पूर्ण देशभरामध्ये मोर्चे काढलेत. त्यावेळेस हे ज्यांनी पाप केलं त्यांनी भरावं अशा पद्धतीचं भाजप म्हणायचं. आता तर खरं भाजपनीच पाप केलेलं आहे. ईडीचा आणि सीबीआयचा गैरव्यवहार केलेला, त्यांचा गैरउपयोग केलेला आहे आणि म्हणून आता हे जे पाप आहे आता भाजपनी भोगावं असंच तो काल सूचना माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे.
विधानसभा विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे.
कल देवेंद्र फडणवीस ने कहा स्टैचू पे राजनीति नहीं होना चाहिए शिवाजी महाराज पे, और उन्हें नेवी की रिपोर्ट आएगी, उसके बाद हम लोग कार्रवाई करेंगे, ऐसा उन्होंने।
पहली बात तो देवेंद्र फडणवीस जी ने बताना चाहिए कि जो पैरामीटर होता है, जो कुछ आ, उसमें पूरे फॉर्मेलिटीज होती है, वो पूरी की गई थी क्या, ये सवाल का जवाब उन्हें देना चाहिए। सांस्कृतिक संचालन जो होता है वो ये सब इशू को एक सर्टिफाइड करता है, वो किया गया नहीं है। चुनाव को मद्देनजर रखकर हमें छत्रपति शिवाजी महाराज के सही हम ही लोग हैं ये दिखाने की कोशिश और वोट का राजनीति करने का काम बीजेपी ने किया था। आठ महीने के अंदर वो भव्य प्रतिमा वहां पे गिरने का कारण ही जो है इनकी कमीशन खोरी, जो व्यक्ति से, जो आपटे नाम के व्यक्ति से जिसको अनुभव नहीं, ऐसे व्यक्ति के हाथ से जो मूर्ति बनाई गई वो संघ से संबंधित आदमी है जिसको अनुभव नहीं था। जब वो मूर्ति अब गिरी है तो उसमें से कागज और आ, कपड़ा वो शिवाजी महाराज के मुंडी के अंदर से निकली। तो क्या आ, ये अपमान करने का, जब पेशवाई की जब पेशवाई व्यवस्था थी maharashtra में तो उस समय भी शिवाजी महाराज का अपमान किया गया कि यह पेशवाई के विचार की सरकार है जो आज भी हमारे छत्रपति शिवाजी महाराज का अपमान कर रही है। इसके जवाब उनको देना पड़ेगा। ये भावनाओं का है, ये भावनाओं का इशू है, ये राजनीति का इशू नहीं है। लेकिन राज्य के मुख्यमंत्री और राज्य के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ये कहते हैं कि हम लोग राजनीति करने जा रहे, तो तुम क्या कमीशन खोरी करने के गए थे? तुम्हें सत्ता में जो असंवैधानिक सरकार बिठाई वो कमीशन आ, कमीशन खाने के लिए, भ्रष्टाचार करने के लिए आपको बनाया है, तो उसका जवाब देना पड़ेगा। ये जनभावना का आदर, अगर सत्ता में बैठे हो आप लोग तो आपको जनभावना का आदर करना पड़ेगा। हमें कोई राजनीति नहीं करना है। फिर कलकत्ता में क्या हो रहा है, maharashtra में तो उससे ज्यादा हो रहा है। वहां बीजेपी जो आंदोलन कर रही है वहां राजनीति, उसको राजनीति कहेंगे? maharashtra में रोज हमारी बच्चों की इज्जत लूटी जा रही है और तुम्हारा सरकार वकील बताता है कि साइकिल से हुआ है। क्या चल रहा है ये maharashtra में, उसका जवाब देना चाहिए। राजनीति की इस तरह की बातें कर कर लोगों की दिशाभूल मत करिए। आप आपको जवाब देना पड़ेगा जनता को, नहीं तो कुर्सी खाली करना पड़ेगा। और एक तारीख से हम लोग maharashtra में उस तरह का इसका जवाब इनको सरकार सरकार को देने के लिए हम आ, आ, मजबूर करेंगे और सरकार को जवाब देना पड़ेगा, नहीं तो कुर्सी से नीचे उतरना पड़ेगा।
भाऊ, जो कांग्रेस का सर्वे रिपोर्ट आया है, क्या कहेंगे इसको लेके आप?
आज आज बैठक झाली balasaheb thorat, तुम्ही तुम्ही आणि चेन्नीथलाजी आज बैठक झाली, आज काय चर्चा झाली?
जो कांग्रेस का सर्वे रिपोर्ट आया है, क्या कहेंगे उसको?
थोरात सर, थोरात सर, तुम्ही आज आज बैठक झाली, काय चर्चा झाली नेमकी आज बैठकीत?
सर, सर्वे रिपोर्ट पे क्या कहेंगे आप, जो कांग्रेस का सर्वे रिपोर्ट आया है?
आज विदर्भाच्या जागा वाटपाबाबत?
सी एल पी बोलेंगे.
हा.